आमचा जीव एवढा स्वस्त का? बोपोडीतील आरोग्य व्यवस्थेची हृदयद्रावक कहाणी. डॉक्टर फराह अन्वर हुसेन शेख, अध्यक्ष, मिस फराह चॅरिटेबल फाउंडेशन ह्या म्हणाल्या, बोपोडी पुण्यातील मध्यवर्ती आणि महत्वाचा भाग. हजारो नागरिक, विद्यार्थी, कामगार आणि कुटुंब इथं आपलं आयुष्य जगत आहेत. परंतु एक प्रश्न या ठिकाणी रोज धगधगत आहे, आमचं आयुष्य इतकं स्वस्त का? आज सोशल मीडिया, न्यूज चॅनेल्सवर आपण सतत दीनानाथ, रुबी हॉल, ससून यांचं नाव ऐकतो, परंतु बोपोडीच्या नावानं कुणी बोलतं का? इथे जर कुणालाही अचानक हार्ट अटॅक आला, अपघात झाला, डिलिव्हरीची वेळ झाली तर त्याच्यासाठी कोणतीही तात्काळ वैद्यकीय सुविधा, मदत उपलब्ध नाही. बोपोडीत एकेकाळी सह्याद्री हॉस्पिटल होतं, आज ते बंद आहे. एका फुल फ्लेज्ड हॉस्पिटलचं अस्तित्व होतं, परंतु आता आज त्या चार मजली इमारतीत फक्त एक भिंत आहे, परंतु मदतीचा हात नाही. आज जर एखाद्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला तर आपल्याला माहिती आहे की अशा रुग्णाला इमिजिएट व्हेंटिलेटर, ICU आणि तात्काळ उपचार आवश्यक असतात. परंतु बोपोडीत हे सर्व नसलेलं एक सत्य आहे. आजकाल हार्ट अटॅकच्या केसेस प्रचंड वाढल्या आहेत. एक सेकंदही उशीर झाला तरी एखादा जीव गमावला जातो. परंतु बोपोडीमधील रुग्णाला घ्यायचं कुठे? DY Patil hospital, Sassoon, KEM, Ruby hall, Jehangir हे सगळं 8 ते 10 किलोमीटर अंतरावर, म्हणजे किमान अर्धा ते एक तास लागतो पोहोचायला. आणि तुम्हीच सांगा, हार्ट अटॅक एक तास थांबतं का? आमच्याकडे चार मजली एक प्रचंड इमारत आहे, परंतु त्यात ना डॉक्टर आहेत, ना उपकरणं, ना ICU, ना ऑपरेशन थिएटर. म्हणजे इथल्या नागरिकांच्या जीवांची किंमत शून्य आहे का? जर रात्रीच्या वेळी एखादी प्रेग्नंट महिला त्रासात असेल किंवा एखादा अपघातग्रस्त रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडलेला असेल तर बोपोडीतून त्याला कोठे घेऊन जावं आणि किती वेळा? तितक्या वेळात तो मरण पावला तर जबाबदार कोण? कुठे आहे आमचं हॉस्पिटल? सरकारला आम्ही कर भरतो, नियम पाळतो, मग का आमच्यावर असा अन्याय? की बोपोडीला आरोग्याची प्राथमिक सुविधा का नाही? एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या भागात फक्त कागदोपत्री हॉस्पिटल दाखवलं जातं. आमची जिवंतपणाची किंमत इतकी कमी का? मिस फराह चॅरिटेबल फाउंडेशन आणि डॉक्टर फराह अन्वर हुसेन शेख यांनी ही बाब गंभीरपणे मांडली आहे. त्यांनी सामाजिक आणि वैद्यकीय असंवेदनशीलतेविरोधात आवाज उठवलाय. त्यांनी अनेक संस्थांना निवेदने दिली आहेत, लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारले आहेत आणि बोपोडीच्या नागरिकांच्या हक्कासाठी उभं राहिले आहेत. डॉक्टर फराह म्हणतात, आम्हाला हॉस्पिटल नकोय का, की आम्ही माणूसच नाही आहोत? जर प्रशासनाने आज ऐकलं नाही तर उद्या कोणाचा तरी जीव जाणार आणि त्यांच्या घरच्यांसाठी ती विलंबाची किंमत कोण भरणार?
बोपोडीतील नागरिकांनी आता शांत राहू नये, आवाज उठवा. प्रशासनाच्या गाफीलपणाविरोधात उभं राहा. लोकप्रतिनिधींना विचारलं पाहिजे, तुमच्या मतदारसंघात हॉस्पिटल नाही तर तुम्हाला मतं का द्यावं? ही एक हाक आहे आमच्या हक्काच्या आरोग्याची, आमच्या आयुष्याच्या किमतीची. आम्हाला हॉस्पिटल द्या, कारण जीव सगळ्यांचाच एकसारखा मौल्यवान असतो.